नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला ना एक खूप भयानक स्टोरी सांगणार आहे की तिथे ना नरबळी दिलेला आहे आणि त्या जागेचं ठिकाण आहे माझं माहेरचं, तर सोलापूर भुईकोट किल्ल्याविषयी मी माहिती सांगणार आहे. तर Bap maza pathirakha चॅनलला जे पहिल्यांदा ते सबस्क्राईब करा आणि सर्वांचं या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी गीतांजली संजय लंगोटे. तर एक लाईक करत जावा आणि प्लीज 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 आणि कमेंट करत जा तुम्हाला जे वाटेल ते, आणि काय कमी आहे ते पण मला सांगत जावा. तर मला जितकं माझ्या वडिलांनी सांगितलं होतं, लहानपणी मी ऐकून होते की त्यामध्ये ना एक गरोदर बाई नऊ महिन्याची होती, तर तिला नरबळी दिलेलं आहे. तेव्हा मला खूप भीती वाटायची, कारण की अशी भूताची वगैरे स्टोरी सांगायचे. <laughs> भूताचे भूताचे हां म्हणजे भूताचेच का म्हणते मी ते पुढं तुम्हाला कळेलच. ॲक्च्युली सोलापूरचा इतिहास खूपच भयंकर आहे आमच्या सोलापूरचा इतिहास, आणि मला तितकं असं माहीत नाही आहे, मला असं तेवढं माहिती, पण वडील जेवढं सांगायचे तेवढं आठवतं आहे मला. तर मी सांगते मी. तर भूताची स्टोरी म्हणजे सोलापूर <laughs> जेव्हा आम आम्ही ज्या गल्लीत राहते ना तिथे पण ना काय वेताळ वेताळ राजा वेताळ राजाची पण स्टोरी मी ऐकून होते. तिथे पैलवान पैलवानगिरी चालायची आणि तिकडे अमावस्या वगैरे असले की मला भीती वाटायची तिथनं जायला. तिथनंच बोळातनं लवकर व्हायचं स्वामी समर्थांचं मंदिर, पण तिकडे खूपच भयंकर भीती वाटायची. आणि त्यांचं त्याचा पण इतिहास मी नंतरच सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी भुईकोट किल्ल्याचं सांगणार आहे. आणि वडिलांना पण एकदा ना सायकलीवर जाताना पप्पा सायकल वापरायच्या आधीच्या जमा काळामध्ये, आता गाडी वापरतात. तर त्यावेळेस जाताना एक बाई ना लिफ्ट मागितली होती म्हण, आणि लिफ्ट मागितली असंच काहीतरी सांगत होते लहानपणीचं. तर मागं वळून बघायचं नसतं अशा वेळेस. तर ती अचानक गायब झाली मग. तर काय मागं वळून बघितलं का काय पप्पा माझे, मी आप्पा म्हणते, ती मला माहीत नाही, पण हा बाळा थांब, तर कुकर निघायला लागलाय, थांब बाळा. तर त्यावेळेस ना तर खूपच भयंकर असं माझ्या अजून पप्पा आप्पाची खूपच आहेत भूतांची स्टोरी असं, तर मी शॉर्टकटमध्ये सांगितलं. आणि भुईकोट किल्ल्याचं सांगायचं म्हणजे ना तिकडे तीन चार दरवाजे असतील आणि जिथे बुरुज होतं ना तिथे ते बुरुजसारखं पडायचं म्हण. आणि मग त्यांनी सांगितलं होतं म्हण की की इथे एका गरोदर बाईला तुम्ही ना बळी दिलं बळी दिलं तर लगेचच तिथे बुरुज व्यवस्थित उभा राहील. तर अशा या कारणामुळं एक स्त्रीने तयार झाली, नववा महिना चालत होता तिला, ती स्त्री तयार झाली आणि मग मग ती गरोदर असताना तिचं पोटातलं बाळ आणि ती जिवंत असताना तिला बळी दिलेला असल्यामुळं ती तिथे बाळ रडलेला आवाज येतं म्हण पौर्णिमेच्या वेळेस, अमावस्येच्या वेळेस, आणि खूपच भयंकर असा रक्तबिक्त असं काहीतरी सांगत होते माझे वडील. मग तिथे बळी दिल्यावर ते किल्ला पूर्णपणे बांधला गेलेला आहे. तर असंच आहे आमचा इतिहास भुईकोट किल्ल्याचं. तर तशाच पद्धतीने मला वाटलं आमच्या सोलापुरातच अशा एका गरोदर बाईला बळी दिलेला आहे, पण ती स्वतःहून तयार झाली होती महाराजांसाठी, शिवाजी महाराजांसाठी. तिचं खूप कौतुक आहे अजूनही आमच्या सोलापुरामध्ये. आणि स्वतःला असं पोटातल्या बाळासकट आपण मरणं एका किल्ल्यासाठी, तर ते खूपच मोठा तिचा इतिहास आहे. तिचं नाव काय आहे मला नाही आठवत आहे आता, परत मी नंतर सांगेन. पण आणखीन एक असंच इतिहास म्हणजे आम्ही पन्हाळागड पन्हाळागडला गेलो तर तिथे गंगूतेली गंगूतेलींनी पण नवव्या महिन्यात ती बळी दिलेली आहे म्हणा. तर त्यांची जी पिढ्या वंशज आहेत ते त्यां त्यांनी स्वतःच्या तोंडातून सांगितलं, आपण ऐकू त्यांच्याच तोंडातून. आणि त्या गंगूतेलींचं पण इतिहास असंच आमच्या शिवाजी महाराजांच्या भुईकोट किल्ल्यामध्ये कशी ती बाई नवव्या महिन्यात स्वतःला बळी दिली आहे बाळासकट, तसंच ती ही बाई नवव्या महिन्यात बाळासकट बळी दिलेली आहे. तर ऐकूया पण तिचा इतिहास. असं विहिरीतनं पाणी काढाले आधी शिवाजी शिवाजींच्या काळातलं आहे ना, पण पाणी हे पिता का तुम्ही?
हम्म. होय, पिण्याचं झालं.
तुमचं नाव काय काका?
आम्ही राजेंद्र गंगाराम फल्ले, फल्ले पन्हाळा.
आणि देवीचं, या देवीचं काय महिमा आहे? जुन्या काळातील आहे म्हणे.
जुन्या काळातील इथं जे महालक्ष्मी मंदिर आहे ना, ते भवानी मातेनं शिवाजीराजांना साक्षात दिलेलं होतं की तेली समाजातली पहिली गरोदर मुलगी या ठिकाणी बळी दिल्याशिवाय बालेकिल्ल्याचं बांधकाम होणार नाही पूर्ण म्हणून त्यावेळेला बळी दिलेला आहे.
हां, मग याच गावातली बळी गेली आहे.
होय होय, आमच्याच घराण्यातले, आम्ही त्यांचे वंशज आहे.
वाव, असल्या माणसांना भेटायला मिळालं. तुम्ही तुमचं मग वंशजांचं काय म्हणलं आडनाव?
गंगूबाई तेली तिचं नाव.
हा, गंगूबाई तेली माहिती आहे.
हां, मग तिचं नाव.
नऊ महिन्याचे होते ना त्यांनी गरोदर?
हां, होय, नऊ महिन्याची गरोदर, हा नऊ महिन्याची गरोदर होती.
नऊ महिन्याचे गरोदर होते.
त्यानंतर ती स्वतःहून तयार झाली की पन्हाळा किल्ल्यामध्ये बळी गेलं तर माझं म्हणजे आयुष्य म्हणजे संपूर्ण समाजाचं असं हे करा म्हणून सांगितलं.
हा,
म्हणजे समाजा जे त्यावेळेला समाज एकदम
ती देवीने सांगितलं होतं शिवाजी महाराजांना की बळी पाहिजे म्हणून तरच किल्ला बांधला जातो.
हां बळी इथं दे हां, ते सहा महिने बांधकाम चालू होतं आणि सहा महिने एकसारखं सपाट होत होतं.
हा
त्यावेळेला ते म्हणजे सगळे कारागीर लोक, गौंडी लोक सगळे वैतागले ना.
हा हा.
मग त्यांनी सांगितलं की म्हणजे देवीने साक्षात दिला त्यांना की पन्हाळा किल्ल्यामध्ये बालेकिल्ला जो ओळखला जाणार आहे त्याच्यासाठी तेली समाजातली पहिली गरोदर मुलगी तिथं बळी द्यावी लागेल.
आता तुमची किती पिढी आहे सर?
आमच्या आता एकविसावी पिढी आहे.
बापरे. तुम्ही काय करता आता?
आता आमचं इथं हॉटेल आहे, चहा फळाची गाडी आहे.
हा, मग आपलं शेतीवाडी वगैरे करत असतील असं वाटतं.
नाही, आम्हाला इनाम आहे छत्रपतींचं.
हा, घरी असेल ना.
एक एकर जमीन, हां एक एकर जमीन आहे आम्हाला.
छत्रपती इनाम.
हां हां म्हणजे शासनाकडून मिळालेलं आहे का एक एकर?
होय, शासनाकडून होय.
हे सकाळी सातला आरती असते म्हणे देवीची.
हम्म, हम्म, हम्म. महालक्ष्मी भवानी माता.
इथले पुजारी कोण आहे तिथले?
हां, पुजारी ते आता बांबरवाडीचे हे आहेत, प- मामा मामाच त्यांना म्हणतात.
पुजारी कोण आहे तिथले? आता मंदिर चालू असेल का?
ते राम मंदिर आहे, महा भवानी मातेचं मंदिर तिकडे आहे.
तिकडं आहे का? ठीक आहे, ठीक
हे राम मंदिर आहे, इथे दत्त मंदिर आहे.
आहे. इकडे दत्त मंदिर का? हा.